पाऊस जास्त झाला, गारपीट झाली, आपल्या इथं पाऊस पडला तर काय होणार आहे? काहीच नाही होणार. जर जमीन बांधावर आला, आपला जमीन बांधून लावला, पंधरा फूट जमिनीला पंधरा फूट जमिनीला, त्या साईडला होणारा थोडं लिंबू लावला तो लिंबू आपल्याला बारा महिने खाल्ला जातो. आपल्या बांधावरती एका एकरामध्ये साठ झाडं लागतात. साठ झाडांच्या मध्ये जर आपण शेती आयातीच्या अपेक्षित केली तर दरवर्षी मला वाटते दोन लाख रुपये उत्पन्न साधारण शेती बांधावरच्या शेतीत फळझाडातून. आणि आपण म्हणतो आपल्याला काय होत नाही, शेती परवडत नाही. मी एकदा नंदुरबारला गेलो होतो. नंदुरबारला एक हिरालाल पाटील नावाचे शेतकरी आहेत. काय नाव आहे? हिरालाल पाटील नावाचे शेतकरी आहेत. त्यांनी तीस वर्षापूर्वी शेतीसोबत ॲग्रोफॉरेस्ट्रीचं मॉडेल सुरू केलं आणि तेव्हा त्यांची दूर दूरदृष्टी एवढी होती, त्यांनी त्याच्या शेतामध्ये वाईल्ड स्पीशीज म्हणजे ज्यामध्ये सागवान आहे, चंदन आहे, चंदनाची खरं आपल्याकडे चोरी होती, पण लाल चंदन आहे, पुष्पा पिक्चर सगळ्यांनी बघितलाय, लाल चंदनाचं सगळ्यांना माहिती आहे. तर या लाल चंदनाची चंदनाची लागवड केली. आपल्याला आश्चर्य वाटेल, त्यांनी पंधरा झाडं विकून तीस वर्षाची तीस लाख रुपये मिळवले, फक्त पंधरा झाडं विकून. त्यांनी त्याची सिक्युरिटीची जबाबदारी घेतली होती. लांब नाही, आपल्याकडे इथले नागठाणचे मनोभाव साळुंके शेतकरी आहेत. आपल्या नागठाण कृषीभूषण त्यांना पुरस्कार मिळाला आहे. तुम्ही आवर्जून या शेतकऱ्याला भेट द्या. त्यांची एक चौदा पंधरा एकर शेती आहे, खूप जास्त मोठा शंभर एकरचा शेतकरी असा नाहीये, पण त्या माणसानं शेतीच्या जीवावर एक कोटी रुपयाचा बंगला बांधला. आणि त्याला सर बुलेट प्रूफ, आपण जशा काचेला जा बाऱ्या लावल्यात लोखंडी, तसे त्यांनी कुठं मेटल वापरलं नाहीये, बुलेट प्रूफ ग्लास लावले.
का? कारण की शेतकऱ्याचं एवढं मोठं घर असू शकतं आणि तिथं खूप सारे शेतकरी या मनुभाऊंच्या शेताला व्हिजिट द्यायला जाऊ शकतात, जातात. त्यामुळे आपण शेतीकडं एक व्यवस्थित योग्य नियोजन करून जर बघितलं तर शेतीतून आपल्याला शंभर टक्के फायदा मिळू शकतो. फक्त आपल्याला काय गरज आहे, पीक पद्धतीमध्ये बदल करण्याची गरज आहे. मी तुम्हाला सांगतो, शेअर मार्केटपेक्षा जास्त रिटर्न्स शेतीमधून मिळू शकतात. तुम्ही म्हणाल काहीतरी पकवायला लागला, बरोबर आहे, शक्य आहे का? शेअर मार्केट सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती. आमचा
पण शेतकरी असताना एक खेळाडू बनवायचं म्हणजे खूप अवघड होतं. पण शेत आपलंच आहे, रान आपलंच आहे, माती आपलीच आहे आणि माळ पण आपलंच आहे, शिकवायला काय अडचण नाही आली. त्यामुळे मी शिकवत गेलो. पण साक्षीचं जीवनक्रम खूप वाईट होता लहानपणी. ज्यावेळी सर ती जन्मली, वयाच्या तीन वर्षापासून आता बोलेल मग बोलेल, ती बोललीच नाही. सहा वर्षापासून खूप खर्च केला, खूप दवाखाना केला सर. तिला बोलताच येत नाही, आम्हाला कळालंच नाही का बोलत नाही. नंतर आम्ही डॉक्टर उपचार, आणि त्याच्या अगोदर आपण शेतकरी असल्यामुळं ते कोणाला जीभ जड असते, हे करा ते करा, नवसं करा, काय करा, असं बरेच गोष्टी केल्या. खरं तर आपण असे करायला नाही पाहिजे, पण त्यावेळी आम्ही केल्या, कारण का आपली मुलगी बोलत नाही म्हणून. मग शेवटी डॉक्टर उपचार केला, त्यावेळी समजलं की हिला ऐका येत नाही, ऐका येत नाही म्हणजे बोला येत नाही. मग आम्ही खरं धर्म संकटात पडलो, मग हिला करायचं काय, हिचं करायचं काय, कारण आम-, आम्ही समोर बघत होतो जी कर्णबधीर मुकबधीर जी मुलं आहेत आणि त्यात तिथं आपली मुलगी आहे, अक्षरशः कुठेतरी कोपऱ्यात जाऊन पडेल, तिला कोणी विचारणार नाही किंवा समाजात तिला कोणी घेणार नाही. मग असंच एका मित्रानं मला सांगितलं, अरे तिला एखादी कला शिकव. एखाद्या एखाद्या मुलात एखाद्या मुलीत जर असं काही व्यंग असलं की त्याला एखादी ताकद जास्त असते. पण मला कला म्हणजे कळालंच नाही आपण करायचं काय. मग शेवटी विचार केला आणि वयाच्या सहा वर्षापासून तिला मी ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली, रनिंग. आणि रनिंग देत असताना तिची तब्येत एकदम बारीक, अशक्त, सुचत नव्हतं ह्याला शिकवायचं कसं, डाएट डाएटचा काय विषयच नव्हता. आणि एकदम आमची परिस्थिती पण त्यावेळी डाऊनच होती, शेतकरी, त्यामुळे डाएट काय द्यायचा, आहे ती चटणी भाकरी खायची, पण तिला पळवायचं पण. आणि आम्हाला ते नॉलेज पण नव्हतं, रनिंग कसं करायचं, कुठला खेळ कसा शिकवायचा हेही माहीत नव्हतं.
पण असं बघत बघत इकडे तिकडे करत तिला रनिंगला पहिल्यांदा तिसरीत असताना मला वाटतं सर तुम्ही बघितलं असेल इथं की इथंच स्पर्धा होती या आपल्या पायथ्याला हिचा. पहिल्यांदा सहा मुलं होती, सहा मुली होत्या, सहाशे मीटरला पळत होती. या सहा मुली असताना ही सहावाच नंबर हिचा, सगळ्यात मागं पळत मी गेलो, तर छोटीशी काठी होती, पडली ती, तिला मी उचलून नाही घेतली, पळ पळायचं आहे, तुला नंबर घ्यायचा आहे असं करत करत पुन्हा उठली. हे हिचं लागलेलं गुडघ्याला लागलेलं, तरी पण आम्ही थांबलो नाही. तिला पळ म्हणलं, पळायचं आहे, तुला जिंकायचं आहे. कसा बसा तिसरा नंबर मिळाला आणि त्या तिसऱ्या तिसऱ्या नंबरला तिला पुन्हा तालुक्यात निवड झाली. मग थोडा एक गॅप होता एक महिन्याचा, मग त्यात मला कळलं की कसं पळवायचं, काय करायचं. तालुक्याला पण तिसरीच बसली. तिथून पहिले एक दोन तीन तेव्हा तिसरीच होती. मग तिला जिल्ह्याला निवड झाली. जिल्ह्याला पुन्हा एक महिना गॅप मिळाला, जिल्ह्याला मात्र पुन्हा पहिला नंबर आला. मग त्यावेळी मला कळलं की नाही, आपण घडवू शकतो. जी मुलगी सहाशे मीटर पळताना तीन वेळा पडते, पायात पाय अडकून पडते, ही खेळाडू बनणार नाही असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं, पण नाही, आपण घडवायची, बोलत तर नाहीच, निदान काहीतरी आलं पाहिजे तिला. मग त्या तिसरीत पहिल्यांदा तिचा जिल्ह्याला पहिला नंबर आला, तिथून सुरुवात झाली. आणि त्यावेळेस मला सरांनी इथं बघितलं होतं आणि तेव्हा पण सांगत होते पाचवीला आमच्याकडे घाला मुलगी, त्यावेळी सरांनी सांगितलं. पण शेवटी आमची गावची शाळा, पूर्वी शाळा, ही शाळा पण सोडत नव्हती किंवा खेळाडू बनतोय असं करत करत मीच कोच बनलो. कसलंही ज्ञान नाही, कसलंही ज्ञान. आता इथं माझा वर्गमित्र बसलाय, आम्ही ज्यावेळी दहावीला होतो त्यावेळी आम्ही वर्गात चर्चा करायचो, तू काय होणार, तू काय होणार, तू काय होणार. तर कोण माझं इंजिनियर होणार, कोण डॉक्टर होणार, कोण वकील होणार. आणि मी मात्र म्हणलं की खेळाडू होणार. मला सगळे हसले, कारण मी एकदम असा बारका होतो दहावीत असताना, तू कसं काय खेळाडू होणार. हे माझं स्वप्नच राहिलं आणि ते स्वप्न मी माझ्या मुलीकडे बघून पुन्हा सुरुवात केली. आणि ज्यावेळी ती सहावीला सहावी सहा बारा वर्ष होती त्यावेळी तिला मी शिकवायला सुरुवात केलं की ॲथलेटिकमध्ये सगळे गेम चालू चालू करायला शिक- शिकवले. प्रत्येक त्याला कुठ- काय येतंय बघितलं, कुठला येतोय बघितलं. ज्यावेळी सोळा सतरा वर्ष झाले त्यावेळी मला कळलं की याला कुस्ती येते किंवा जुडो येते, त्याचं प्रशिक्षण घेतलं. पण मेहनत मात्र रात्रंदिवस मेहनत. अगदी पहाटे चारला उठवायचो, मी उठायचो, ती उठायची, तिची आई पण उठायची. कारण तिला कोच सांगायची तिला की तिला तुपातला शिरा पाहिजे. पहाटे तुपातला आम्ही रहिमतपूरला जायचो कोचिंगला, तिथं कुरवली टू रहिमतपूर चोवीस किलोमीटर आहे, अपडाऊन करायचो रोज सकाळ संध्याकाळ. रोज सकाळची आपली आपली शेतातली कामं तर करायचीच करायचो.
ह्या खूप संघर्षातून तिला बोलता येत नव्हतं. सहावीत गेल्यानंतर तिला थोडं थोडं बोलायला लागलं. काय लागलं की अशी समाजात गेली, समाजात वावरली. एखादा आपण कुठलंही पाळीव जनावर असतं बघा, आपण त्यांच्या सहवासात गेलो तर ती जनावर आपल्याला जवळ येतं, त्याला आपली पण भाषा कळते, तशी तिला भाषा कळायला लागली. आपण आता थोडं थोडं बोलते, त्याला जास्त नाही बोलता येत, कमी कमी बोलते. पण तिनं आज एवढं नाव केलंय की आपल्या सातारचे एस पी साहेब तिला ओळखतात, समीर शेख साहेब चांगले ओळखतात, ते स्वतः तिची कोचिंग घेतात, आठवड्यातून एकदा तिला भेटा येतात. आणि असं जिल्ह्यात कुठेही आपली गाडी कुठेही अडवू द्या, मला सांगायला लागतं मी साक्षीचा पप्पा आहे म्हणून, पोलीस गाडी सोडतात. असं बऱ्याचदा झालं. एकदा सातारमध्ये माझ्या फोर व्हीलरला जामर लावला होता आणि साक्षी मी पुण्याहून येत होतो, बघतो तर माझ्या गाडीत जामर लावला. साक्षीने दोन मिनिटात फोन लावला की तिसऱ्या मिनिटाला एक पोलीस हवालदार आला आणि मला साहेब सॉरी, मला मला माहिती तुमची गाडी आहे. हा मग अजून एका बापाला काय पाहिजे? तुमची कुठलं आता बघायचं दोन तीन विषय झाले, हे सगळं शेतीचं झालं, यांचं झालं, तुमच्याकडे कुठलं अगदी रांगोळी काढायची द्या किंवा तुम्हाला पंक्चर काढायचं पण द्या, पण क्वालिटी पंक्चर निघाला पाहिजे, यश यशच आहे तुम्हाला. कुठलाही काही असू द्या, तिला काहीच येत नव्हतं, आता सगळं येते. बोलता येत नव्हतं. ज्यावेळी आपण सर डॉल्बी लावतो ना, तर तिच्या कानात मशीन आहे, त्यामुळे तिला ऐकायचे आता. जर मशीन काढलं आणि डॉल्बी लावली तर हिला काय फक्त असं वाचतंय काहीतरी एक जाणवणार, तिला ऐका येत नाही, त्यामुळे तिला बोलायचं येत नव्हतं.
तिचा विमान प्रवास सांगते, विमान प्रवास सांगते.
आणि खरं तर आम्ही विमान बघायचो आकाशात जाताना, रोज संध्याकाळी झोपलं की विमान बघायचो. आम्हाला मला माहित पण नव्हतं मी विमानात बसेन, कारण आमच्या साक्षीमुळं तिचे चार पाच सहा सात राज्यात तिथे प्रवास केला आणि दोन इंटरनॅशनल स्पर्धा झाल्या, एक ब्राझीलला आणि एक तुर्कस्तानला. आता पुढच्या दोन तीन महिन्यात ते याला इराणला जाते. तर ह्या स्पर्धेत तिला विमानाचा प्रवास मिळाला, तिच्याबरोबर मला विमानाचा प्रवास मिळाला. आम्ही स्वप्नात पण नव्हतो की मला विमानात बसता येईल, आणि ऍक्च्युली विमानात कसं बसायचं हे मला माहित नव्हतं. आम्ही साहित्य घेतलं आणि बॅगाच्या मशीनमधून कुठे गेलं मला माहितच नाही. साक्षी म्हणजे कुठे जातो इथे बरोबर. मी मी विचार करायचो, अरे आपण बसतो कुठल्या विमानात, ती सारखं सगळ्याच सामान जातंय, कुठे जातंय, पुन्हा पुन्हा आपलं विमान झालं, पुन्हा विमान सारखं पाहिजे, आपलं विमानात सामान आलं की नाही चेक करायचं कसं, कुठं बघायचं माहितच नाही. तर पण तिच्यामुळे हे माहित झालं, साहित्य तिथं बरोबर येतं. ती पुन्हा विमानात उतरताना आपलं साहित्य कसं घ्यायचं, ती म्हणली येते आपोआप, कसं आपोआप येईल, ती पुन्हा खरोखर आपोआप आलं, ती गोल तिथे येते, ते आपापले बॅग हुडकायचं. म्हणजे हे सुद्धा आपल्याला नॉलेज नाही, ग्रामीण भागातले आपण काय माहित असणार आहे. तर मुलांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही काहीही करा, कुठलाही गुण तुमच्यात असू द्या, गुण जोपासा. गुण जोपासला तुम्ही नक्कीच काय ठेवाल, एवढंच बोलतो आणि दोन माझे शब्द संपवतो.
कारण खेळ खेळाडूंना शासन सेवेत नियुक्ती सरकारने नुकतीच जाहीर केली आहे आणि मला याचा लाभ घेता येणार आहे. याचा मला खूप आनंद होत आहे. प्रत्येक खेळाडूंनी याचा लाभ घ्यावा असे मला वाटते. याचा आता याचा लाभ घ्यायचा म्हणजे मेहनतसुद्धा जास्त करावी लागते. मी वयाच्या सहाव्या सहाव्या वर्षापासून धावणे, लांब उडी, हार्डल, ट्रिपल जंप इत्यादी खेळाचा सराव करत होते. वयाच्या बारा वर्षापासून मी इतर खेळाबरोबर कुस्ती कुस्तीचा पण सराव चालू केला. पण जुदो हा खेळ कुस्तीसारखाच आहे. आत्तापर्यंत मी नॅशनल लेवलसाठी तमिळनाडू, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली इत्यादी राज्यात आणि इंटरनॅशनल इंटरनॅशनलसाठी ब्राझील आणि तुर्किस्तान या दोन देशात जाऊन आले. स्पोर्टमुळे आपली भीती मोडते. मी मुळातच कर्णबधीर आणि मूकबधीर होते, म्हणजे मला ऐकायला येत नाही म्हणून बोलताही येत नव्हते. पण या खेळामुळे मला बोलता येऊ लागलं. मला सहावीपर्यंत अजिबात बोलता येत नव्हते. जसजशी माझी खेळात प्रगती झाली तशीच माझ्या बोलण्यातही प्रगती झाली. आज मी कोणतेही दोन चाकी किंवा चार चाकी गाडी चालवू शकते, अगदी ट्रॅक्टरसुद्धा. दोन हजार बावीसला माझी ब्राझीलला डेफ ऑलिम्पिक जुदो निवड झाली. दोन हजार बावीसला मी पहिल्यांदा विमानात बसले. विमानात बसल्याचा आनंदी होता आणि भीतीसुद्धा वाटत होती, पण या खेळामुळे मला खूप फिरायला सुद्धा मिळाले आणि माझ्या आई वडिलांना सुद्धा. पण जुदोचा सराव आणि अनुभव कमी असल्यामुळे मला ब्राझीलमध्ये सातवा नंबर मिळाला, पण मी हार मानली नाही. अकरावीमध्ये असताना श्री श्री राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेज औंध यांचे मा मार्फत जे प्रशिक्षण मदत मिळाल्यामुळे तेव्हा मला नॅशनल स्कूल गेम जुडोमध्ये सिल्वर मेडल मिळाले आणि खऱ्या अर्थाने माझ्या यशाला सुरुवात झाली. आपल्या कॉलेजच्या सर्व शिक्षकांनी खूप मदत केली. त्या जोरावर आणि माझ्या मेहनतीच्या मेहनतीच्या जोरावर दहा ते पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस तुर्किस्तान येथे झालेल्या वर्ल्ड डेफ जुडो चॅम्पियनशिपमध्ये मला ब्रॉन्झ मेडल मिळाले. पण मला एवढ्यावर थांबायचं नाही. ऑक्टोबरमध्ये इराण येथे झा होणाऱ्या एशियन गेम आणि दोन हजार पंचवीसला होणाऱ्या डेफ ऑलिम्पिकमध्ये मला गोल्ड मेडल मिळवून माझ्या देशाचे, कॉलेजचे आणि मा माझ्या आई वडिलांचे नाव रोशन करायचं आहे. या खेळामुळेच मला आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय माननीय नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय क्रीडा मंत्री माननीय अनुराग ठाकूरजी यांना भेटू भेटून त्यांच्यासोबत स्नेहभोजनाचा आनंद घेता आला. आणि जेव्हा मी तुर्किस्तानवरून भारतात आले तेव्हा माझे गुरु राहुल सर माझे अभिनंदन करण्याकरता पुणे विमानतळावर आले होते. राहुल सरांना पाहून मला खूप आनंद होता आनंद झाला. म्हणूनच माझी तुम्हा सर्व मित्रमैत्रिणींना विनंती आहे की तुम्ही सुद्धा शिक्षणाबरोबर खेळाची किंवा इतर कलेची आवड जोपासली पाहिजे आणि आपल्या कॉलेजचे नाव रोशन केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.